श्लोक 45वा. श्रीराम. जयाचे निसंगे समाधान भंगे, अहंता अकस्मात येऊनी लागे, तये संगतीची जनी कोण गोडी, जिये संगतीने मती राम सोडी.
श्रीराम. भौतिक सुखामध्ये मनुष्य समाधानी आहे असं आपण म्हणतो, तेव्हा त्याच्याकडं बंगले आहेत, गाडी आहे हे आपण पाहतो. इथं हवे पण संपत नाही, पण हा पैशाचा आधार आज आहे उद्या नाही. तेव्हा ज्याच्याकडं भक्ती आहे, भगवंताबद्दल निस्सीम श्रद्धा आहे, निष्ठा आहे, तो खरा समाधानी. ज्याच्या सहवासानं मनाचं समाधान बिघडतं अशी संगती टाळलेली बरी असं समर्थ म्हणतायत. तर तुकाराम महाराज म्हणतात, मागणे ते तुझं एक, नको दुर्जनांचा संग. माणसाचं कल्याण होण्यासाठी त्याची बुद्धी परमार्थात स्थिरावली पाहिजे. पण असं होण्यात जी कारणं असतात त्यातलं महत्त्वाचं कारण म्हणजे माणसाचा स्वभाव आणि संगत. या कामांमध्ये विरोध असणाऱ्या माणसांचा सहवास लाभला तर मन तिकडंच ओढ घेतं. मनुष्य प्रपंचामध्ये इतका रमतो की त्याला व्यवहार सोडावेसे वाटत नाहीत. तृप्तता, संयम, सदाचरण आणि त्याग या गोष्टींनी माणसाला खरं समाधान प्राप्त होतं. माणूस हा समाजशील प्राणी आहे. दुसऱ्याशी संगत करणं, सर्वांमध्ये मिळून मिसळून राहणं हा त्याचा स्वभाव आहे. आजूबाजूला असणारी माणसं आणि वातावरण याचा परिणाम आपल्या कृतीवर होत असतो. ही संगत आपल्या ध्येयाला पोषक किंवा मारक असू शकते. दुर्दैवानं आत्ता आपल्या भोवती खोटी सामाजिक प्रतिष्ठा मिळवणारी माणसं जास्त असतात. ऐश्वर्यपूर्ण विलासदायी जीवन जगावं, प्रचंड संपत्ती मिळवावी, उपभोगाची साधनं वाढवावीत आणि त्या कारणानं प्राप्त झालेली प्रतिष्ठा समाजामध्ये मिरवावी. मग त्याकरता द्रव्य मिळवताना काहीही करावं लागलं तरी चालेल अशी धारणा असलेली माणसं आपण समाजामध्ये पाहतो. ए राजा, धीरेन मोदी, मल्ल्या अशी पैशासाठी वाटेल ते करणारी अनेक माणसं समाजाचा भाग आहेत. याच समाज जीवनाचं आकर्षण सर्वसामान्य माणसाला वाटतं आणि ते मिळवण्यासाठी लोकांना फसवण्यासारखं साधन ते वापरायला कचरत नाहीत. मग एकानं केले की दुसरा करतो आणि हा सर्व असमाधानाचा भाग आहे आणि त्यासारखा दुसरा रोग नाही. तेव्हा असं भौतिक सुख, अहंकार हे जे मनाचं समाधान नष्ट करणारे रोग आहेत त्यांचा संपर्क मनाला नको असं समर्थ म्हणतात. जेणे वृत्ती ढासळे साधकाची, त्यजा रे त्यजा संगती बाधकाची. अहंकार हा मनुष्याचा स्वाभाविक गुणधर्म आहे. खोट्या महत्वाकांक्षेच्या पायी अहंकार बळावतो आणि मग जिथं त्या अहंकाराला खतपाणी घातलं जातं अशाच गोष्टींचा मोह होतो. लोकांनी केलेली अवास्तव स्तुती हवीशी वाटते, त्यातून मत्सर, काम, क्रोध या विकारांचा जन्म होतो. या बाबतीत समर्थांचा स्वतःचा आदर्श घेण्यासारखा आहे. टाकळी इथं राहायला आल्यानंतर त्या गावातले एक गृहस्थ मरण पावले. टाकळीतले. प्रेतयात्रा घाटावर आली. त्यावेळच्या प्रथेप्रमाणे त्या गृहस्थांची पत्नी सती जायला निघाली. जाता जाता समर्थ जिथं बसले होते त्यांचा आशीर्वाद घ्यायला म्हणून ती आली आणि हातातल्या बांगड्यांचा आवाज ऐकून डोळेही न उघडता त्यांनी तिला अष्टपुत्रा सौभाग्यवती भव असा आशीर्वाद समर्थांनी दिला. सगळे लोक हसू लागले. लोक का हसतात म्हणून रामदास स्वामींनी डोळे उघडले आणि मग खरा प्रकार त्यांच्या लक्षात आला. जय जय रघुवीर समर्थ असं म्हणून त्यांनी स्वतःच्या कमंडलूतलं पाणी त्या प्रेताच्या अंगावर शिंपडलं. त्या क्षणी ते प्रेत जिवंत झालं आणि तेव्हापासून तिथले सगळे लोक रामदास स्वामींना खूप मान देऊ लागले आणि त्यांना समर्थ म्हणू लागले. त्यावेळी समर्थांसारख्या मोठ्या योग्याच्या मनातही असा विचार येऊ लागला की मी रामाचा भक्त आहे, करता करविता रामच आहे, पण हे मी केलं आहे असा अहंकार मनात येऊ शकतो. म्हणून त्यांनी टाकळी सोडून जास्तीत जास्त वेळ नाशिकमध्ये व्यतीत करण्याचा निर्णय घेतला. आजही आपण पाहतो माणसाला खूप छोट्या गोष्टींपासून अहंकार होतो. स्वतःचा इगो सांभाळण्याच्या नादात कितीतरी कुटुंब उद्ध्वस्त झालेली आपण पाहतो. त्यांना मला सांगितलं नाही, मी मोठा आहे, तो माझ्याकडे आलाच नाही, यातच आपण अहंकार दाखवतो. अगदी परवा परवा वाचण्यात आलेला एक सुविचार असा आहे, अहंकार ही सर्व नात्यांना सुरुंग लावणारी वात आहे. आपण आपल्या स्वास्थ्याचा विचार करावा. अहंकाराची वात विझवण्यातली मजा ज्याला कळली तो जीवनात खरा सुखी. म्हणून समर्थ म्हणतात, ज्या लोकांच्या संगतीतून समाधान नष्ट करणारे विचार मनात येतात, अहंकार बळावतो, परिणामी परमार्थाचा तिटकारा येतो, ती संगती सोडली पाहिजे. आणि समर्थ पुढे म्हणतात की इंद्रिय सुखाचं आकर्षण वाटेल अशा संगतीचा त्याग केला पाहिजे.
जय जय रघुवीर समर्थ. जयाचे निसंगे समाधान भंगे, अहंता अकस्मात येऊनी लागे. तये संगतीची जनी कोण गोडी, जिये संगतीने मती राम सोडी. श्रीराम.